पवार साहेबांना खऱ्या अर्थानं मराठा समाजाला न्याय देण्याची संधी होती, पण पवार साहेब यांना मराठ्यांपेक्षा सगळ्या अठरा पगड बारा बोल तर बहुजन समाजाचा नेता व्हायचं होतं. त्यावेळेस पवार साहेब केंद्राकडे त्यांचे डोळे लागले होते, त्यांना पंतप्रधान होण्याचं स्वप्न पडत होतं. त्यामुळे कुठल्यातरी एका मराठ्यांचा शिक्का त्यांच्यावर पडून त्यांना घ्यायचा नसावा कदाचित, म्हणून त्यांनी मराठ्याकडे दुर्लक्ष केलं असावं. आणि दुसरं, ह्याच्यामध्ये मराठा समाजाची एक आमच्या पूर्वजांची एक चूक झालेली आहे, कारण स्वतःला पाटील, देशमुख, सरंजाम ही जी वृत्ती आमच्यामध्ये आलेली आहे त्यातूनही कदाचित ह्या गोष्टीकडे आमच्या लोकांनी दुर्लक्ष केलं, त्याचा फायदा राज्यकर्त्यांनी उचलला आणि त्याचा एक अप्रत्यक्षरित्या त्याचा फायदा ओबीसीला झालेला आहे. खरं तर पवारसाहेब फार जाणते नेते आहेत, त्यांनी ते समजून घ्यायला पाहिजे होतं की एवढा मोठा समाज अडाणी आहे, अशिक्षित आहे, ह्यांना ह्या गोष्टीचं भान नाही. दूरदृष्टी असणारा नेता म्हणून पवार साहेबांकडे बघितलं जातं. त्यांनी कुणाचाही विचार न करता एकोणीसशे चौऱ्याण्णवला जर ती यादीमध्ये मराठ्याचा समावेश केला असता तर आज चार हजार आठशे पोरांनी साहेब आत्मबलिदान दिलेलं आहे मराठा आरक्षणाचे. भारताच्या इतिहासामध्ये स्वातंत्र्याच्या नंतर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ते दोन हजार पंचवीस पर्यंत एखाद्या विषयासाठी कुठल्याही जातीच्या किंवा कुठल्याही समाजाच्या तरुणांनी एवढं मोठं आत्मबलिदान दिलेलं नाही, एवढं मोठं बलिदान मराठ्यांनी या स्वतःच्या प्रश्नासाठी दिलेलं आहे. आणि मराठा कधीही हे बलिदान विसरणार नाही, ह्या राज्यकर्त्यांनी लक्षात ठेवा.